नमस्कार, मी डॉक्टर मिलिंद निफाडकर. आमच्या कंपनीचं नाव आहे ओकामी बायोसायन्स प्रायव्हेट लिमिटेड. आम्ही आपल्या पशुधनाकरता काही विविध प्रॉडक्ट्स बनवलेले आहेत. त्याबद्दल एका प्रॉडक्टबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. या प्रॉडक्टचं नाव आहे बक बूस्टर. नाव सांगितलं जसं नावावरनं आपल्याला कळेल की हा प्रॉडक्ट आहे ते हा आपल्या बकऱ्यांकरता बनवलेला खास प्रॉडक्ट आहे. आम्ही स बहुतेक सगळ्या कंपन्या जे प्रॉडक्ट्स बनवतात ते एकच प्रॉडक्ट सगळ्या जनावरांकरता खाया सगळ्याच जनावरांकरता खायला घालतात. पण आम्ही प्रत्येक पशुधनाकरता प्रत्येक गाई म्हशी गाईंकरता वेगळं प्रॉडक्ट आहे, म्हशींकरता वेगळं प्रॉडक्ट आहे, बैलांकरता आहे. त्याप्रमाणे हे एक आमचं प्रॉडक्ट आहे जे आम्ही बकऱ्यांकरता बनवलेलं आहे. तर आता हे आपण जनावरांना आपल्या ब बकऱ्यांना का द्यायचं, तर त्याचं कारण असं आहे की ह्याच्यामध्ये विटॅमिन्स मिनरल्स आहेत जी न बहुतेक सर्व इतर प्रॉडक्ट्समध्ये असतात, पण त्याच्या व्यतिरिक्त ह्याच्यामध्ये आम्ही आणखीनही काही काही घटक घातलेले आहेत ज्याच्यामुळे आपल्या बकऱ्यांचा सं संपूर्णपणे विकास होतो. आता संपूर्ण एक विकास होतो म्हणजे काय, तर प एक तर पहिले त्यांचं वजन वाढतं, त्यांचं पचनशक्ती सुधारते. ती सुधारल्यामुळे जे ना जे काही आपण खायला घालतो ते त्यांच्या पूर्णपणे अंगी लागून त्यांचं सहा महिन्यामध्ये जर ते पस्तीस चाळीस किलोपर्यंत जात असेल तर कदाचित पाच किलो वजन त्यांचं जास्त वाढलेलं तुम्हाला आढळून येईल, तुम्ही त्यांना जसं सतत पाच सहा महिने खायला घातलं तर. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे त्यांची इम्युनिटी वाढते. ह्याच्यामध्ये आम्ही असे काही घटक टाकले जसे की सेलेनियम, जे बहुतेक सगळं प्रॉडक्टमध्ये घातलेले नसतात. तर त्या सेलेनियम आणि झिंक आणि ह्याच्यामुळे काय होतं तर त्यांची इम्युनिटी वाढते, त्यांची रोगप्रतिकारक क्षमता वाढते, ज्याच्यामुळे त्यांच्यात आजारी पडण्याचं प्रमाण खूप कमी होतं आणि ज्यामुळे आपला मेडिकलवरचा जो खर्च असतो तो सुद्धा आपला कमी होतो. तर हे खायला किती आणि कसं घालायचं, तर ह्या ह्या प्रॉडक्टमध्ये आमचं एक किलो, पाच किलो आणि दहा किलो असे तीन साईजेस आहेत. एक किलो घेऊन तुम्ही ट्रायल म्हणून वापरू शकता. एक किलो असतं त्याच्यामध्ये आपला तुम्हाला एक चमचा, याच्यामध्ये एक चमचा असतो, तर चमचा म्हणजे जवळजवळ दहा ग्रॅमचा हिशोब आहे. तर जनावरा म्हणजे तुमच्या ब ब बकरीला एका एका बकरा ब बकऱ्याला किंवा बकरीला तुम्हाला दहा ग्रॅम दिवसात खायला घालायचं आहे. तर हे खायला कसं घालायचं, तर त्यांना जे आपण खायला पाटीमध्ये किंवा जे खायला देतो आपण, भुसा असेल किंवा मक्याचा मक्याची चुरणी असेल किंवा तूर चुरणी असेल, त्याच्यामध्ये आपण हा चमचा त्याच्यामध्ये मिक्स करायचा आणि द्यायचा. तुम्ही समजा दहा वीस बकऱ्यांना एका वेळी देत असाल तर त्याच्यामध्ये त्या बकऱ्यांच्या हिशोबाने शंभर ते दोनशे ग्रॅम तुम्ही त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि त्यांच्यासमोर खायला ठेवायचं. त्यामुळे ते खाल्ल्यानंतर आधी सांगितल्याप्रमाणे त्याचं पचनशक्ती सुधारते, ज्याच्यामुळे तुम्हाला संपूर्ण आरोग्य त्यांचं सुधारतं आणि वजन वाढतं. आम्ही ह्याचं जे जेव्हा आम्ही आम्ही नुसतंही प्रॉडक्ट विकायला नाही काढलं, त्याच्या आधी आम्ही त्याच्यावरती सहा ते आठ महिने संशोधन केलं आणि त्याच्यात आम्हाला असं आढळून आलं की एक ते दीड महिना हे खायला घातल्यानंतर जर एखाद्या न खायला घातलेल्या बकऱ्याचं वजन जर एक किलो वाढत असेल तर खायला घातलेल्या बकऱ्याचं वजन दीड ते दोन किलो वाढतं. म्हणजे जवळजवळ दीडपट ते दुप्पट वजनाची वाढ होते. त्यामुळे जर सहा महिन्यामध्ये त्याचं वजन जर पस्तीस चाळीस किलो होणार असेल पाच किलोवरून, तर त्याच्याऐवजी पं पन्नास पंचेचाळीस ते पन्नास किलोपर्यंत तुम्ही जाऊ शकता. याचा फायदा एवढा तुम्हाला आहे की नक्कीच की त्यामुळे बकऱ्याचं वजन वाढलेलं असल्यामुळे तुम्हाला त्याचा जास्त किंमत त्याची मिळू शकेल. तर जवळ आमच्या आम- आम्ही जे काही याच्यामधनं कॅल्क्युलेशन केले त्याच्यावरनं आम्हाला असं आढळतं की जवळजवळ तुम्हाला जो प जे पैसे तुम्ही खायला घालण्यावर खर्च कराल त्याच्या जवळजवळ दुप्पट फायदा तुम्हाला तेवढ्या काळामध्ये तुम्हाला दिसून येऊ शकतो.